अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
सर, गेल्या मला वाटतं वर्षभरा पाठीमागे आपण एक असंच छोटेखानी कार्यक्रम घेतला होता आणि त्यावेळी आम्ही जवळजवळ कोल्हापूर जिल्ह्यातून 108 संख्या काहीतरी लोकांची होती. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये थोडंसं जिल्ह्यावर, आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ते विचित्र चित्र आहे सर, की संघटनांचं जे पेव आहे ते पेव उठण्याचा हा जिल्हा म्हटलं तर चालेल.
हा, बोला बोला. एक अर्धा तास, अर्धा तासात या की चालतंय. अर्धा तासानंतर या. वरती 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 कॉन्फरन्स हॉलला या, कॉन्फरन्स
आणि त्यामुळं पत्रकारिता करणारे जे आहेत ते पत्रकारिता करत असताना एका छताखाली ते येऊ शकत नाही.
ग्रंथालयाच्या वरती ग्रंथालयाजवळ या.
ते जे पाय ओढण्याचे जे वाक्य आहे ते इथं लागू पडतात. अनेक संघटना या वर्षभरामध्ये सर आल्या, तो तुमच्या माहितीसाठी सांगतो मी, कारण का मला आठवतं की ज्यावेळा तिथं पहिला कार्यक्रम आपण घेतला तिथं मी ग्वाही दिली होती की जिल्ह्यामध्ये आम्ही हा आमचा मराठी पत्रकार परिषदेची शाखा कोल्हापूरमध्ये अगदी नेटाने उभा करू आणि केलेली सर ती. पण कुणीतरी त्याला दृष्ट लागली असं म्हणू आणि काही लोक त्यातून गेले, प्रवाहातून बाजूला गेले, जवळजवळ निम्मे लोक गेले. आणि आता शॉर्टमध्ये सांगतो सर, त्याच्यात आता परत काही लोक येत आहेत. म्हणजे त्यांनी अनुभवला की प्रवाहाबरोबर जात असताना काही अडचणी येतात, उताळ होऊन चालत नाही, आणि जे स्थिर राहिले अगदी खडकासारखे मजबूत ते राहिलेच, ते बिचारे कुठेही गेले नाही. जे घेऊन आले होते त्यांच्यातलीच लोक काही राहिली, ते अजूनपर्यंत आहेत. सगळ्यांची नावं मला माहिती आहे, सगळे कुठल्या गावचे कोण काय सगळं माहिती आहे. आणि सुदैव मला माहिती होतं की अशी वेळ येणार की हे लोक परत आपल्याकडे येणार आणि तो प्रभाव पुन्हा आपल्याकडे सुरू झाला आहे. त्याचं उदाहरण आपल्याला मला इथं सांगण्याची गरज नाही, कारण का थोडंसं वाईट पण वाटतं आणि ऐकणाऱ्याला पण थोडंसं हे वाईट फिलिंग होईल ते, त्यामुळे नाही सांगणार. पण आनंदाची गोष्ट म्हणजे सर की निश्चितपणे सांगतो की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत्या 2-3 महिन्यामध्ये पुन्हा 100च्या पुढे आकडा जाईल, ही ग्वाही देतो. तर आज परिस्थिती आहे अशी की मला कुणाकुणाचे फोन येतात, कुणाकुणाचे फोन येतात आणि प्रशंसा करणाऱ्यांचेच आता फोन येतात. याच्यापूर्वी फोन वेगळे येत होते, अगदी वेगळ्या पद्धतीने ते होत होते. आता प्रशंसा करणारे फोन येतात. आणि सर इथं तुम्ही बघत असाल की ही काय ओढून ताणून आणलेली लोक नाही आहेत, हे चेहरे तुमच्या बहुतेक परिचितचे आहेत. आणि आनंदाची गोष्ट ही आहे की ही मजबूतीचं लक्षण आहे सर.
पुन्हा मजबूतीकडे आपण चालू. जे दुर्दैवाने काही लोक अगदी हलक्या कानाचे ज्याला म्हणतो आपण, असे लोक गेले बाजूला आणि ते पुन्हा आलेले आहेत. त्या सर्वांना मी म्हणजे आम्ही काय त्यांच्यावर रागवलं नाही. त्यांना सांगितलं की मराठी पत्रकार परिषद कुणाला जा म्हणत नाही आणि येणाऱ्यांना मात्र आम्ही चाचपून घेणार आहे. तुम्ही गेला पण येताना मात्र तुमच्या आम्ही चाचपणी करणार, कारण का या दगडावर एक हात, त्या दगडावर हात, असा हात ठेवून चालणार नाही. ते अगदी स्थिर आणि खंबीरपणे, पत्रकार हा स्थिर आणि खंबीरच पाहिजेत. SM सरांचा आम्ही आदर्श घेतो की आमच्या पाठीचा कणा येते, आम्हा सर्व पत्रकारांच्या पाठीचा कणा येते आणि जो कणा मजबूत असेल तो माणूस नेहमीच ताठ असतो आणि म्हणून आम्ही ताठ म्हणत आहोत. आमची संख्या जरी कमी वाटली तर आमच्याकडे निष्ठावंत आणि ताठ कण्याचीच लोक आहेत. कारण आमचा आधार जे SM Deshmukh sir आहेत, त्यांनी उभं आयुष्य त्यांनी त्या या पत्रकारितेमध्ये खर्च करत असताना उत्तम असे मार्गदर्शक म्हणून, उत्तम असे गुरु म्हणून आम्हाला लाभलेले आहेत. आणि त्यांच्या सानिध्यात गेली 10 वर्षामध्ये आम्ही पाहतो त्यांना की त्यांचं संघटन करण्याचं कौशल्य जे आहे तेच थोडंसं त्याचा थोडासा एक भाग म्हणून मी आत्मसात केलेला आहे. आणि तुम्हा सर्वांनी या प्रवाहामध्ये तुम्हाला आणण्याचं काम केलेलं आहे. आम्ही कुणावर कधी चिडत नाही, कुणावर रागवत नाही, कुणावर ईर्ष्या करत नाही, काही नाही. कारण का आमच्या संस्थेचं वाक्य आहे की आम्ही हजारो मैल पुढं आहे, त्यामुळे आम्ही कुणाशी स्पर्धा करत नाही आणि स्पर्धा आम्ही करत नाही म्हणूनच आमच्या प्रवाहामध्ये लोक आपोआप सामील होते. पुन्हा सर मी इथं दोन्ही शब्दात मी थांबतो. सर्वांना धन्यवाद देतो. जे रुसून किंवा रागावून किंवा आणि काहीतरी वेगळ्या पद्धतीने गेले असतील, आम्ही काही त्यांना घालवलं नाही. ते परत येत असतील तर त्यांचं आम्ही स्वागत करतो. मात्र इथं पुन्हा मी सरांच्या समोर सांगतो की आम्ही चाचपणी करून घेणार, कारण का एकही जरी पत्रकार, एकाही पत्रकार थोडंसं वावं काहीतरी दिसलं जिल्ह्याचं कुठलंही, तर त्या क्षणी आम्ही त्यांना बाजूला करतो. ही वेळ यायला देऊ नये म्हणून सर आम्ही गेल्या काही दिवसामध्ये काही लोकांना अशा सूचना आम्ही दिल्या आणि काही लोक आपोआपच बाजूला गेले, आपोआपच गेले, ते आपोआप बाजूला गेले. हे चांगलं लक्षण आहे, कारण का आम्हाला ढिगभर नको, मोजकी झाले, मोजकीच लोक जे आहेत त्यातूनच आपण काहीतरी चांगलं आदर्श निर्माण करायचं आहे जिल्ह्यामध्ये आणि संघटनेला उभारी आणण्याचं काम आपण करूया. त्यानिमित्ताने मला 2 मिनिटं शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल संयोजकाच्या अभिनंदन करतो. इथं शिंदे, गणपती शिंदे सर यांना मी थोडंसं हेरलं की ते त्या काही दिवसामध्ये माझ्या नजरेत आले की ते चांगले म्हणजे ही जबाबदारी पार पडतील असं मला खात्री आहे. आणि त्यांना पुन्हा एकदा सांगतो की संघटन वाढण्यासाठी आपण अगदी आपलं कौशल्यपणा लावून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मजबूत असं संघटन करूया. खासकर सर आपल्याला नेहमीच मार्गदर्शन करतात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जिल्ह्याची वाटचाल करूया. एवढं सांगून थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता पाहत रहा DBC live news.